Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज आहे बुधवार म्हणजे वेनसडे आणि बरोबर रात्रीचे वाजता 9:30 आणि आज बनवणार आहे kaleji fry. एकदम तुम्ही आज रेसिपी आणले, खूप जण बोलत होतात कमेंटमध्ये रेसिपी आण kaleji fryची, तर आज घेऊन आलो आहे रेसिपी. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, रेसिपीचा खूप भन्नाट आणि भारी होणार आहे. बाकी आता आपण सामान काढायला घेऊ, म्हणजे सगळं काय काय लागणार आहे ते मसालापासून सगळं. बाकी चला मग मित्रांनो, सगळं सामान काढूनच भेटतो, चला. तर मित्रांनो आपण मस्तपैकी कलेजी वगैरे धुवून घेतले. बाकी आता आपण मसाले टाकायला घेऊया मस्तपैकी, फटफट फटफट मसाले टाकायला घेऊया. आपण पहिलं हे टाकून घेऊ चिकन मसाला, एकदम फास्टमध्ये टाकून घेऊया आपण. बाकी अजून एक आहे एव्हरेस्टचा मसाला, तो पण टाकून घेऊया. बाकी मित्रांनो आपण घरचा मसाला टाकून घेऊया, लाल मसाला. आपल्या अंदाजानुसार मीठ सुद्धा टाकायचं, मी मीठ आधीच टाकलेलं आहे. बाकी आपला स्पेशल चिकनचा वेगळा मसाला आहे येतो, तो पण टाकून घेऊया आपण, एकदम सिक्रेट मसाला आहे. कलर पण याचा खूप वेगळा येतो म्हटलं जातं, पहिल्यांदाच वापरतोय, बघू आता. मित्रांनो टाकलं आता सगळं, आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तसा मिक्स पण मस्त होतोय, कलर पण येतोय आता हळूहळू हळूहळू कलर पण येतोय. बाकी याच्यात एक दोन पीस टिटासुद्धा आहे, मस्तपैकी मिक्स करूया. आणि मित्रांनो कलेजी वगैरे काय आणलं तर पहिलं म्हणजे खूप वेळा धुवा, म्हणजे जवळजवळ जास्तीत जास्त 2 वेळा तरी धुवाच. बाकी मस्तपैकी मिक्स करतोय, खूप मस्त झाले मित्रांनो. कलर पण बघा आलाय मस्तपैकी.
बाकी आपण आता ह्याला डीप फ्राय नाही करणार, अशीच फ्राय करणार आहे थोड्या तेलामध्ये. बाकी आपण असंच ठेवू याला, जवळजवळ 10 मिनटं अशीच ठेवू मॅरिनेशनला. बाकी मित्रांनो भेटूया 10 मिनटानंतर. चला मग. बाकी मित्रांनो आपण मस्तपैकी आता तवा ठेवला आहे. बाकी गरम करायला ठेवूया आपण. आज काय डीप फ्राय नाही करणार. बाकी आपण टाकून घेऊया आपल्या अंदाजानुसार तेल. मी जवळजवळ एक हे घेतलं आहे, तुम्ही पाहिजे तर मी 2 घेतलं आहे, सॉरी. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. एक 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 करून पहिला पेटाच टाकलाय, नंतर आपण हे टाकूया आपला काळीच. एक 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 करून टाकून घेऊया. आणि मित्रांनो फटफट फटफट लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप उडतंय सुद्धा, तरी पण व्हिडिओ काढतोय. या व्हिडिओला मित्रांनो नक्कीच लाईक करा. उडतोय फटफट फटफट, तरी पण रिस्क घेऊन व्हिडिओ काढतोय. खूप उडतोय, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. इथे हालत खूप खराब झाले, खूप म्हणजे खूप. तुम्ही आता बघालच, पूर्ण म्हणजे ते तेलाचे म्हणजे छीट छीट उडतायत, बेकार एकदम. आपण मसाला असा वरती फटफट असा मस्तपैकी लावून घेऊ असा. मित्रांनो आपण असं जरा मिक्स हे करून घेऊ, पलटून घेऊ एक एक पीस. खूप असे हे झालेत, उडतात सुद्धा खूप खतरनाक, त्यामुळे असं हा बघा कसं उडतंय, म्हणजे पलटायला सुद्धा खूप रिस्क आहे, तरी पण कसं कसं करतोय.
मित्रांनो इथे खूप हे झालंय, अवघड परिस्थिती झाली, खूप उडते बेकार, माझ्या पायावरती सुद्धा उडाले आता बेकार. मित्रांनो नंतर भेटतो, उडते खूप. बाकी मित्रांनो आता सगळं जवळजवळ झालंयच, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बघूया कसं म्हणजे झालंय. बाकी खूप रिस्क घेऊन काढतो व्हिडिओ, पूर्ण हाताला पाहू शकता पूर्ण फोडे आलेत, खूप म्हणजे खूप हालत खराब झाले. असा तेल उडत होता फाटफाट फाटफाट, तरी पण काढले व्हिडिओ. मोबाईलला नशीब काय झालं नाही. बाकी चला मग मित्रांनो आपण काढून घेऊया, मग भेटूया. तरी मित्रांनो आता कलेजी एका प्लेटमध्ये काढून घेतले, दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी काढून घेतले, कांदा पण मस्तपैकी कापलाय पाहू शकता. आता खूप लिंबू मस्त आता पिळतो आणि बघूया कशी लागते चव. लिंबू मस्तपैकी पिळलाय मित्रांनो. बाकी आपण आता खायला घेऊया, एक छोटासा पीसच घेऊया, खूप मस्त लागेल. बाकी मित्रांनो आता खायला घेतले, पाहू शकता. मित्रांनो मस्त टेस्ट आहे, मीठसुद्धा मस्त लागलं आहे, मस्त एकदम जशी वाटलेली तशीच झाली, फक्त जरा मध्ये मध्ये अशी उडत होती तेलाने, खूप पूर्ण हात हे झालेत, ते आता ह्याच्यातून दिसणार नाही आणि इथं खूप झोमतंय, चुरचुरतंय एकदम. मित्रांनो तुम्ही पण खायला या, सोबत आता कांदा पण खातो, कांदा खायला अजून मस्त स्वाद येईल. बाकी मित्रांनो हाच आत्ता आजचा ब्लॉग आहे इथेच एंड करूया रेसिपीचा. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.